आजारपण आणि आहार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला ऍसिडिटी झाल्यानंतर किंवा Peptic ulcers किंवा पोटाशी रिलेटेड आजारामध्ये आपण कोणता आहार घ्यावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपल्याला ऍसिडिटी झाली आहे किंवा आपल्या पोटामध्ये अल्सर झाले तर आपण कोणता आहार घ्यावा? तर सगळ्यात पहिले आपण बघूयात की आपण काय नाश्ता घेतला पाहिजे. तर आपण नाश्त्यामध्ये ब्रेडसोबत फळांपासून तयार केलेला, नैसर्गिकरित्या तयार केलेला जाम आपण वापरू शकतो. इडली प्लेन घ्यायची आहे आपल्याला, त्याच्यामध्ये काही मसाल्याचं वगैरे ॲडेड टाकायचं नाही आहे. शिरा घेऊ शकता तुम्ही, उपमा घेऊ शकता, रव्यापासून बनवलेला शिरा, उपमा घेऊ शकता. प्लेन खाकरा घेऊ शकता, खाकऱ्यामध्ये मसाल्याचं आणि तेलाचं वापर तुम्ही कमी केलेला असावा. त्याच्यानंतर लहान मुलांमध्ये कॉर्नफ्लावर दुधासोबत आपण घेऊ शकतो. त्यानंतर थंड दूध हे ॲसिडिटीसाठी उपयोगी ठरत असतं, त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यानंतर थंड दूध घेऊ शकता किंवा मग हॉर्लिक्स, बोर्नव्हिटा याच्यासोबत तुम्ही थंड दुधासोबत हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हा झाला तुमचा नाश्ता. ऍसिडिटी किंवा मग Peptic ulcers आणि पोटाच्या आजारांमध्ये हा नाश्ता तुम्ही घ्यावा. त्यानंतर जेवणामध्ये मग गहू, बाजरी, नाचणी याच्या ज्या काही पोळ्या असतील, याचा पराठा असेल, पोळी असेल, तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मूगडाळाची खिचडी तुम्ही घेऊ शकता. मूगडाळाचं वरणही तुम्ही ॲसिडिटीमध्ये घेऊ शकता. याच उलट तुम्हाला तूर, उडीद आणि मसूर ही डाळ कमी खायचं आहे. त्यानंतर भाज्यामध्ये जर आपण विचार केला तर भोपळ्याची भाजी, भेंडी, कोबी, दोडकं, वांगे ह्या भाज्या तुम्ही सेवन करू शकता. याच उलट तुम्ही कारले आणि गवार कमी प्रमाणात तुम्हाला खायचं आहे. त्यानंतर हिरवे पालेभाज्यापासून बनवण्यात येणारे सूप्स तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर चिकन मटनचा सूप तुम्ही घेऊ शकता. चिकन, मटन, मासे हे तुम्ही खाऊ शकतात. याच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण तुम्हाला कमी वापरायचं आहे आणि चिंच जे टाकतो आपण चव येण्यासाठी, चिंच, आमसूल आणि मसाला या तिन्ही गोष्टी कमी वापरून तुम्ही चिकन, मटन, मासे खाऊ शकता जर तुमची पचनक्रिया व्यवस्थित असेल तर. त्यानंतर फळामध्ये जर विचार केला तर डाळिंब, आवळा, कोहळ्याचं फळ असतं ते कोहळ्याचं फळ, नारळ पाणी किंवा नारळ, अंजीर याचा तुम्ही सेवन करू शकता. त्यानंतर काळा मनुका आणि त्याच्यासोबतच आवळ्याची पावडर किंवा आवळा तुम्ही घेऊ शकता.
याने तुमची ऍसिडिटी ही कमी होत असते. त्यानंतर आणखी एक मिश्रण तुम्ही रोज उपाशीपोटी जर घेतलं तर तुम्हाला ऍसिडिटीमध्ये बराच फायदा होतो. तुळस, तुळशीची पानं, अद्रक आणि दालचिनी या तिघांचं मिश्रण एकत्र करून लिक्विड बनवून ते जर तुम्ही उपाशीपोटी जर पिला तर तुमची ऍसिडिटी कमी होण्यास मदत होत असते. आता आपण बघूयात की ऍसिडिटी, Peptic ulcers आणि पोटाच्या रिलेटेड आजारामध्ये आपण काय खाणं टाळलं पाहिजे. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं फ्राईड फूड्स, त्याच्यामध्ये वडा, समोसा, डोसा, भजी, पापड, चिप्स, कुरकुरे, पिझ्झा आणि बर्गर याचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. जास्त मसालेदार पदार्थ खाणं टाळायचं आहे. नॉनव्हेज, मटण, अंडे, मासे हे आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये खायचे आहे. तूर डाळ, उडीद, मसूर डाळ हे कमी प्रमाणामध्ये खायचं आहे. भाजी, मेथीची भाजी, शेवगा, आंबाडा, फ्लावर याचं आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये सेवन करायचं आहे. त्यानंतर वरणामध्ये, आमटीमध्ये चिंच, आमसूल ह्याचं खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. आणि शेवटी बघूयात फळांमध्ये चिंच, टोमॅटो, संत्री, मोसंबी, लिंबू, अननस हे जे काही फळं आहेत ते आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये खायचं आहे, कारण ह्या फळांपासून आपली ऍसिडिटी वाढत असते. तर इत्यादी आहार आपण पथ्य पाळून आपली ऍसिडिटी आपण पूर्णपणे बरं करू शकतो.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. माझं youtube channel Dr Abhi's Clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.